नमस्कार मित्रांनो, मराठी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं हार्दिक स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, महाडीबीटी कृषी योजनेअंतर्गत भरपूर शेतकऱ्यांनी इथे अर्ज केलेले होते आणि आता एक लाख शेतकऱ्यांची निवड म्हणजे जिथे लॉटरी यादी आलेली आहे. यामध्ये तुम्ही तुमचं नाव देखील पाहू शकता. चला तर मित्रांनो, पाहूयात यादी. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे असेच योजनेचे व्हिडिओ तुम्हाला भेटून जातील. चला तर सुरुवात करूया. तर इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, कृषी विभाग महाडीबीटी कृषी यांत्रिकरण सोडत यादी दोन एक दोन हजार चोवीस अखेर गाव, तालुका व जिल्हानिहाय आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ही यादी तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा डाउनलोड करू शकता. ही यादी डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ही यादी तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकता. डाउनलोड केल्यानंतर मित्रांनो, ही यादी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता ऍप्लिकेशन नंबर, त्यापुढे मित्रांनो विलेज म्हणजेच शेतकऱ्यांचे गाव, त्यासमोर मित्रांनो तालुका, त्यासमोर मित्रांनो डिस्ट्रिक्ट म्हणजे शेतकऱ्यांचा जिल्हा व त्यासमोर ॲप्लिकंट नेम म्हणजेच शेतकऱ्यांचे नाव, त्यासमोर मित्रांनो जेंडर मेल फिमेल, त्यानंतर कॅटेगरी म्हणजे तुम्ही कोण्या कॅटेगरीमधून इथे अर्ज केलेला आहे, त्यानंतर मित्रांनो बेनिफिट कंपोनंट डिस्क्रिप्शन म्हणजेच तुम्ही इथे कोणत्या योजनेसाठी इथे अर्ज केलेला आहे, त्यासमोर मित्रांनो लँड होल्डिंग, लँड होल्डिंग म्हणजेच इथे शेतकरी त्यांची जमीन मोठी आहे किंवा छोटी, त्यासमोर मित्रांनो स्कीम नेम म्हणजेच योजनेचं नाव व शेवटी तुम्ही पाहू शकता बेनिफिट अमाऊंट म्हणजेच इथे जे काही शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे ते सुद्धा इथे दिलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या यादीमध्ये तुम्ही तुमचं नाव चेक करू शकता. या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल शेतकरी मित्रांनो, तर तुम्हाला इथे कागदपत्र अपलोड करावी लागणार आहे. तुम्ही तुमचे महाडीबीटी जे काही अकाउंट आहे ते तुम्हाला इथे लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला मेसेज देखील इथे आलेला आहे. लॉग इन केल्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला तुमचे कागदपत्र अपलोड करायचे आहे. इथे मित्रांनो इथे टेस्ट रिपोर्ट असो किंवा आधार कार्ड, पासबुक, सातबारा जे काही कागदपत्रे आहेत मित्रांनो हे तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे. कागदपत्रे अपलोड केल्यानंतर मित्रांनो काही दिवसानंतर तुम्हाला इथे पूर्वसंमती येऊन जाईल आणि पूर्वसंमती आल्यानंतर तुम्हाला जे काही इथे योजनेमधून अर्ज केलेला आहे, जे काही तुम्ही या कृषी यांत्रिकरण असो यासाठी तुम्ही अर्ज केलेला आहे हे तुम्हाला घ्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.